श्री गणेशाय नमो. श्री सरस्वते नमः. मग मन प्राण संयमू हाची हवन संपदेचा संभ्रमू, येणे संतोष विजय निर्धर्मू ज्ञानानळू. मग मन व प्राण यांचा निग्रह हा त्या हवन संपत्तीचा समारंभ होय. त्याने धूमरहित स्वच्छ ज्ञानाग्नी संतुष्ट करावा. ऐसेनि हे सकळ ज्ञानी समर्पे, मग ज्ञान ते ज्ञेयी हारपे, पाठी ज्ञेयची स्वरूपे निखिल उरे. अशा रीतीने द्रव्य, कर्म वगैरे सर्व ज्ञानाच्या ठिकाणी समर्पण केले जातात व मग ज्ञानही ज्ञेय परब्रह्मात नाहीसे होऊन केवळ ज्ञेय स्वरूप उर्वरित राहते. तया नावगा अधियज्ञो ऐसे बोलला जव सर्वज्ञो, तव अर्जुन अति प्राज्ञो तया पातले ते. त्या ज्ञेयाला अधियज्ञ म्हणतात असे भगवान श्रीकृष्ण बोलत आहेत. तोच अर्जुन अति बुद्धिमान असल्यामुळे त्याला ती स्थिती प्राप्त झाली. हे जाणोनी म्हणितले देवे, पार्था परिसतु आहाशी बरवे, या कृष्णाची या बोलासवे एरू सुखाचा झाला. हे देवाला समजले म्हणूनच भगवान म्हणाले, अर्जुना नीट लक्ष देऊन ऐकतोस ना? हे श्रीकृष्णाचे बोल ऐकून अर्जुन साहजिकच अतिसमाधान पावला. देखा बालकाची धनी धाईजे, का शिष्याचे निझालेपणे होईजे, हे सद्गुरूची एकले निजानिजे का प्रसवतिया. पहा, आपल्या मुलाला सुखसंपन्न पाहून आपल्याला कसे सुख वाटते हे त्याच्या आईलाच माहीत, किंवा शिष्य कृतार्थ झाला असता श्री गुरुला कसा आनंद होतो हे एका सद्गुरूलाच माहीत असते. म्हणून ही सात्विक भावांची मांदी, कृष्णांगी अर्जुना आदी, न समातसे परिबुद्धी सावरुणी देवे. म्हणूनच अर्जुनाच्या अगोदर भगवान श्रीकृष्णाच्या ठिकाणी अष्टसात्विक भाव दाटून आले व मावेनासे झाले, पण भगवंताने अष्टसात्विक भावात बुद्धी विरू न देता सावरून धरली. मग पिकलिया सुखाचा परिमळू, का निवालिया अमृताचा कल्लोळू, तैसा कोवळा आणि सरळू बोलू बोलिला. मग जणू काय पिकलेल्या सुखाचा सुगंधच किंवा थंड केलेल्या अमृताची लहरीच अशा मृदू आणि रसाळ शब्दांनी भगवान अर्जुनाला बोलू लागले. म्हणे परिसनेयाची आराया, ऐके बापा धनंजया, ऐसी जळो सरलिया माया, तेत जाळीते तेही जळे. भगवान म्हणतात, श्रवण करणाऱ्यामध्ये श्रेष्ठ अशा बापा अर्जुना, असा ज्ञानाने मायेचा नाश झाला की मायेचा नाश करणारे ज्ञानही नाश पावते. श्लोक. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं, य प्रयाति समद्भावं याति नात्यस्त्र संशया. ज्ञानोबा तुकाराम. जे आताची सांगितले होते अगा अधियज्ञ म्हणितला जया ते, जे आधीची तया माते जाणून अंती. अर्जुना, ज्याला अधियज्ञ म्हणतात तो मीच आहे हे तुला आत्ताच सांगितले होते. त्याला मला प्रथमपासून जाणून ते मरणसमयी माझ्या ठिकाणी चित्त ठेवतात. ते देह झोल ऐसे मानुनी, ठेले आपण पे आपण होऊनी, जैसा मट गगना भरुनी गगनीची असे. ज्याप्रमाणे घर आत बाहेर आकाशाने भरले असल्यामुळे ते आकाशातच असते, त्याप्रमाणे ते पुरुष देहादिक केवळ काल्पनिक आहेत असे समजून व देहबुद्धी विसरून आपल्या सच्चिदानंद आत्मस्वरूपाशी ऐक्य पाहून राहतात. जे प्रतीतीच्या माझघरी, तया निश्चयाची ओवरी, आली म्हणून बाहेरी नवेचिसे. या आत्मानुभवाच्या माझघरातच त्या दृढनिश्चयाची खोली असल्यामुळे त्यांना बाहेरच्या देहादिकांचे स्मरणच होत नाही. ऐसे सबाह्य ऐक्य संचले, मीची होऊन असता रचिले, बाहेरी भूतांची पाचही खवले नेनताची पडिली. अशा रीतीने आत बाहेर आत्मस्वरूपाशी ऐक्य होऊन ते मीच होऊन राहिले असता बाहेर देहरूपाने रचलेल्या पंचभूतांच्या खपल्या त्यांना न समजताच पडतात. आता उभे या उभेपण नाही जयाचे, मा पडिलिया गहन कवन तयाचे, म्हणून प्रतीतीचे पोटीचे पाणी न हाले. आता ज्यांना देह उभा असता त्यांचे उभेपण समजत नव्हते, मग तो पडला असता त्यांना त्याचे काय दुःख वाटणार आहे? म्हणून त्यांच्या अद्वैत अनुभवात यत्किंचित देखील केव्हाही बिघाड होत नाही. ते ऐक्याची आहे ओतली, की नित्यतेची हृदयी घातली, जैसी समरस समुद्री धुतली रुळेची ना. त्याची ती प्रतीती जणू काय ऐक्याच्या रसाची ओतलेली असते किंवा नित्यतेच्या हृदयात ती घातलेली असते किंवा जशी काही समरसरूपी समुद्रात धुतलेली असते, म्हणून ती कधी मळत नाही. पै अथावी घट बुडाला, तो आत बाहेरी उदके भरला, पाठी दैवगत्या जरी फुटला तरी उदक काय फुटे. अथांग पाण्यात घट बुडला असता तो आत बाहेर पाण्यानेच भरलेला असतो. नंतर जरी तो दैववशात फुटला म्हणून पाणी फुटते का? ना तरी सर्पे कवच सांडिले, का उबारेने वस्त्र फेडिले, तरी सांगपा काय मोडले अवेवा माझी. किंवा सर्पाने जरी आपली कात टाकली किंवा उकडते म्हणून अंगावरील वस्त्र काढून टाकले तरी त्यांच्या अवयवामध्ये काही बिघाड होतो का? तैसा आकारुहा आहाच भ्रंशे, वाचुनी वस्तू ते साचलीची असे, तेची बुद्धी झाली विसकुशे कैसे नियाता. त्याप्रमाणे वरवर नुसता दिसणारा जो आकार तोच नाहीसा होतो, बाकी आत्मवस्तू तशीच राहते. बुद्धी आत्मवस्तवाकडे झाल्यावर तिची आत्माकारता कशी भंग पावेल? म्हणून या परी माते अंतकाळी जाणत साते, जे मोकलिती देहाते ते मीची होती. म्हणून याप्रमाणे मरणसमयी मला जाणून जे माझे स्मरण ठेवतात व देह सोडतात ते मद्रूप होतात. एरवी तरी साधारण उरी आदळलिया मरण, जो आठवू धरी अंतकरण तेची होईजे. एरवी साधारणपणे पाहता असे दिसते की मरणकाल प्राप्त झाला असता मनुष्याच्या मनात ज्या वस्तूचे स्मरण असते त्या वस्तूला तो प्राप्त होतो. जैसा कवनु एकू काकुळती, पळता पवनगती, दुपावली अवचिती कोहा माझी पडियेला. ज्याप्रमाणे एखादा पुरुष अत्यंत भयभीत होऊन प्राण वाचवण्याकरता वायूच्या वेगाने पळू लागला असता दोन पावलावरच अकस्मात विहिरीत पडला. आता तया पडनया आरोते, पडन चुकवावया परोते, नाही म्हणून ते ते पडावेची पडे. आता त्याला विहिरीत पडण्यापूर्वी पुढील विहिरीत पडणे चुकवण्याकरता अवसरच नसल्यामुळे पडणे भागच होते. तेवी मृत्यूचे नि अवसरे एके, जे येऊनी जीवासमोर ठाके, ते होणे मग न चुके भलतया परी. त्याप्रमाणे मरणाच्या वेळी जे काय आपल्या मनात येते ते होणे काही केले तरी चुकत नाही. आणि जागता जवाशीजे, तव जेणे ध्यानी भावना भाविजे, डोळा लागत घेऊ देखिजे तेची स्वप्नी. आणि मनुष्य जोपर्यंत जागा आहे तोपर्यंत ज्या वस्तूचे ध्यान करीत असतो तीच वस्तू डोळा लागल्याबरोबर स्वप्नात तो पाहतो. श्लोक. यम यम वापि स्मरण भावं त्यजन्त्यन्ते कलेवरं, तं तमेवेति कौन्तेय सदा तद्भाव भाविता. ज्ञानोबा तुकाराम. तेवी जितेनी अवसरे, जे आवडोनी जीवी उरे, तेची मरणाची मेरे फार होऊ लागे. त्याप्रमाणे जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत ज्या आवडत्या वस्तूचे मनात ध्यान असते त्याच वस्तूचे मरणाच्या वेळी जास्त ध्यान लागते. आणि मरणी जया जे आठवे, तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. आणि मरणाच्या वेळी ज्याला जे आठवते त्याच वस्तूला तो प्राप्त होतो. म्हणून अर्जुना, सदा सर्वदा तू माझेच स्मरण कर. श्लोक. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यस्व, मय्यर्पित मनोबुद्धिर् मामेव वेश्यस्य संशयं. ज्ञानोबा तुकाराम. डोळा जे देखावे, का कानी हन ऐकावे, मनी जे भावावे बोलावे वाचे. डोळ्याने जे पाहायचे किंवा कानाने जे ऐकायचे अथवा मनाने ज्याचे चिंतन करायचे किंवा वाणीने जे बोलायचे ते आत बाहेरी आगवे, मीची करुणी घालावे, मग सर्वी काळी स्वभावे मीची आहे.
ते सर्व आत बाहेर, देहाच्या आत व देहाच्या बाहेर मलाच करून ठेव. असे झाले असता अर्जुना, सदा सर्वदा मीच स्वाभाविकपणे अनुभवला जाईन. अर्जुना ऐसे झालिया मग न मरिजे देह गेलिया, मा संग्रामू केलिया भय काय तुझ. अर्जुना, असे झाले असता देह गेला तरी तू मरणार नाहीस, मग तुला युद्धाचे भय काय राहणार? तू मनबुद्धी साचेशी जरी माझिया स्वरूपी अर्पिसी, तरी मातेची गा पावशी हे माझी भाक. तू जर मनबुद्धी खरोखरच माझ्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी लावशील तर मलाच प्राप्त होशील, असे तुला मी वचन देतो. हेच काहीसया होय ऐसा जरी संदेहो वर्ततू आहे, तरी अभ्यासुनी आधी पाहे मग नव्हे तरी कोपे. अशी प्राप्ती कशी होईल अशी जर तुला शंका येत असेल तर आधी तसा अभ्यास करून पहा. जर तसे झाले नाही तर मग राघव. श्लोक. अभ्यास योगयुक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन. ज्ञानोबा तुकाराम. येणेची अभ्यासेसी योगू चित्ताशी करी पाचांगू, अगा उपाय बळे पंगू पहाड ठाकी. याच अभ्यासाचा आपल्या चित्ताशी चांगला योग होऊ दे. अर्जुना, अभ्यासाने पांगळा मनुष्य देखील डोंगर चढून जाऊ शकतो. तेवी सदभ्यासे निरंतर चित्ताशी परमपुरुषाची मोहर लावी मग शरीर राहो अथवा जावो. त्याप्रमाणे नीट शास्त्रानुसार अभ्यास करून आपल्या चित्ताला अखंड परमपुरुषाचे ध्यान लाव, मग शरीर राहो किंवा जावो याचा विचार करू नकोस. जे नानागती ते पावविते ते चित्तवरील आत्मयाते, मग कवन आटवी देहाते गेले की आहे. ज्या मनानेच नानागतिरूप योनी प्राप्त होतात त्या मनानेच आत्मस्वरूपाला वरले म्हणजे ते मन आत्माकार झाले असता शरीर आहे की पडले अशी देहाची चिंता करणारा कोण उरतो. पै सरितेचे नियोगे सिंधुजळा मिनले घोगे, ते काय वर्तताये मागे म्हणून पाहू येती. नदीच्या रूपाने समुद्राच्या जळात घोघो करीत प्रवाह मिळालेले असतात, ते मागे काय चालले आहे म्हणून पाहायला येतात का? ना ते समुद्राची होऊन ठेले, तेवी चित्ताचे चैतन्य झाले, जे तया यात निमाले घनानंद जे. की समुद्रच होऊन राहतात त्याप्रमाणे चित्त परमपुरुषाकडे लावण्याच्या अभ्यासाने चित्ताचे चैतन्य होते. जे चैतन्य घनानंद स्वरूप असून जे ते प्राप्त झाले असता जन्ममरणाची यातायात मुळीच राहत नाही. श्लोक. कविं पुराणमनुशासिता रमणो रणीयां समनुस्मरेद्य सर्वस्य धातारमचिन्त्य रूपमादित्यवर्णं तमसा परस्तात् ज्ञानोबा तुकाराम. जयाचे आकारा विनासने, जया जन्मना निमने, जे आगवेची आगवेपणे देखत असे. जो आकारा वाचून राहतो, ज्याला जन्ममृत्यू नाहीत, जो सर्व व्यापक असल्यामुळे सर्व जाणतो, जे गगनाहुनी जुने, जे परमाणुहुनी साने, जयाचे निसन्निधाने विश्व चळे. जो आकाशाहून पुरातन आहे, जो परमाणुहुनी सूक्ष्म आहे व ज्याच्या सानिध्यामुळे जगाचे व्यापार होतात, जे सर्वाते ययाविये विश्व सर्व जेने जिये, हेतु जया बिहे अचिंत्य जे. ज्यापासून सर्व जग उत्पन्न होते, ज्याच्या योगाने विश्व भासते किंवा ज्याच्या योगाने जगाचे अस्तित्व भासते, जे मनाच्या कल्पनेत येत नसून अनुमानादी तर्क ज्याला जाणू शकत नाहीत, देखे ओळंबा इंगळू नचरे, तेजी तिमिर नशिरे, जे देहाचे अंधारे चर्मचक्षुषी. ज्याप्रमाणे वाळवी विस्तवाला लागत नाही किंवा प्रकाशात अंधार राहू शकत नाही, त्याप्रमाणे जे चर्मचक्षुला दिवसा देखील अंधारूप आहे, म्हणजे दिसत नाही. सुसडा सूर्यकणांच्या राशी, जो नित्य उदो ज्ञानियाशी, अस्तमानाचे जयाशी आडनाव नाही. जे परब्रह्म ज्ञानी पुरुषाला स्वच्छ प्रकाशरूप सूर्यकिरणाच्या राशीरूपाने कधी न मावळणारे व नित्य उदय पावलेले असे अनुभवाला येते. श्लोक. प्रयाणकाले मनसा चलेन भक्त्या युक्तो योगबलेन चैव भ्रुवोर्मध्ये प्राणमावेश्य सम्यक सतं परं पुरुषमुपेति दिव्यं. ज्ञानोबा तुकाराम. तया अव्यंगवाने या ब्रह्मा ते प्रयाणकाले प्राप्ते, जो स्थिरावले चित्ते जाणोनी स्मरे. मरणकाळ प्राप्त झाला असता परिपूर्ण अशा त्या परब्रह्माच्या ठिकाणी स्थिर चित्ताने जो जाणून ध्यान करतो. बाहेरी पद्मासन रचुनी उत्तराभिमुख बैसोनी, जीवी सुखसुनी क्रमयोगाचे. बाहेर पद्मासन घालून उत्तरेकडे तोंड करून आणि अंतकरणात कर्मयोगाचा म्हणजे क्रियायोगाने परमेश्वर प्राप्ती होते हा आनंद मानून, आतू मिनलेनी मनोधर्मे स्वरूप प्राप्तीचे नि प्रेमे आपे आप संभ्रमे मिळावया. व सर्व व्यापार एकवटलेल्या मनोधर्माने व स्वरूप प्राप्ती व्हावी या प्रेमाने आपोआप मिळण्याच्या लगबगीने, आकळले नियोगे मध्यमा मध्यमार्गे अग्निस्थानोनी निघे ब्रह्मरंध्रा. प्राप्त करून घेतलेल्या योगाभ्यासाच्या साह्याने सुषुम्ना नाडीद्वारे ब्रह्मरंध्राला जाण्याकरता आधारचक्रापासून निघतो. तेथ अचेत चित्ताचा सांगातू आहाचवाना दिशे मांडतू, तेथ प्राणू गगना आतू संचरे का. जेथे मग प्राणवायू आकाशात प्रवेश करतो तेथे जड चेतनाचा संबंध वरवरच म्हणजे कल्पना मात्र आहे असे कळून येते. परी मनाचे निस्थैर्ये धरिला, भक्तीच्या भावना भरला, योग बळे आवरला सज्ज होऊनी. पण तो प्राण मनाच्या धैर्याने धरला असल्यामुळे, भक्तीच्या भावनेने भरला असल्यामुळे व योगबलाने आवरला जाऊन पुढे जाण्याला सज्ज असल्यामुळे तो जडा जडा ते विरवितू, भ्रूलता माझी संचरतू, जैसा घंटा नादलयस्तू घंटेशीच होय. तो प्राण जड व चेतन यांची जाणीव नाहीशी करतो व भ्रुकुटीच्या ठिकाणी प्रवेश करून ज्याप्रमाणे घंटेचा नाद घंटेच्या ठिकाणीच लय पावतो. का झाकलिया घटीचा दिवा, नेनिजे काय झाला केव्हा, या रीती जो पांडवा देह ठेवी. किंवा मडक्यात ठेवून झाकलेला दिवा केव्हा नाहीसा झाला समजत नाही, त्याप्रमाणे न समजता त्याचा प्राण लय पावतो व त्याचा देह सुटतो. तो केवळ परब्रह्म जया परमपुरुषैसे नाम, ते माझे निजधाम होऊनी ठाके. ज्याला परमपुरुष म्हणतात व जे माझे स्वरूप होय ते तो केवळ परब्रह्म होऊन राहतो. श्लोक. यदक्षरं वेदविदो वदन्ति विशन्ति यद्यतयो वितरागा, यदिच्छन्तो ब्रह्मचर्यं चरन्ति तत्ते पदं संग्रहेण प्रवक्षे. ज्ञानोबा तुकाराम. सकळा जाणणे जे लानी, तिये जाणीवेची जे खाणी, तया ज्ञानियांची आयनी, जया ते अक्षरू म्हणिपे. सर्व ज्ञानाचा शेवट असणाऱ्या आत्मज्ञानाची जे ब्रह्मज्ञानी खाणी आहेत त्या ब्रह्मज्ञानांची बुद्धी ज्याला अक्षर म्हणते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.